नमस्कार मित्रांनो, काल सर्वोच्च न्यायालयाने योगी सरकारला तसंच धामी सरकारला म्हणजे उत्तराखंड सरकारला झटका दिला. दोन्ही राज्यांमध्ये तिथल्या पोलिसांनी आदेश काढले होते की उत्तर प्रदेशात आणि उत्तराखंडमध्ये कावड यात्रा चालू असताना मार्गामध्ये जी जी दुकानं आहेत, हॉटेलं आहेत, त्यांनी त्या दुकानाच्या मालकाचं नाव तसंच काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं नाव तिथे ठळक अक्षरात प्रसिद्ध करावं. याचं कारण म्हणजे कावड यात्रा ही उत्तर प्रदेशमध्ये खरं तर श्रावण महिन्यात, आपल्याकडे श्रावण महिना अजून सुरू व्हायचा आहे, पण तिकडे बहुधा आषाढाला श्रावण म्हणत असावेत. पण साधारणतः परंपरा अशी आहे की या सगळ्या गंगा तीरावरच्या भागामध्ये लाखो लोक दरवर्षी शेकडो किलोमीटर, काही डझन किलोमीटर चालतात आणि गोमुख असेल, गंगोत्री असेल, हरिद्वार असेल, भागलपूर असेल, म्हणजे गंगेवरची जी महत्त्वाची तीर्थक्षेत्र आहेत तिथे पायी चालत जातात आणि खांद्यावर ती कावड घेतात आणि त्या कावडमध्ये गंगाजल भरतात आणि पुन्हा आपल्या गावी किंवा महत्त्वाच्या शिवमंदिरात जाऊन त्या कावडीने पाणी त्या शंकराच्या पिंडीला अर्पण करतात. साधारणतः 2 आठवड्यांची ही यात्रा असते आणि या यात्रेमध्ये लाखो लोक सहभाग घेतात. आता जेव्हा तुम्ही तीर्थयात्री असता तेव्हा तुम्ही काय खाता हे देखील महत्त्वाचं, कारण अनेकदा लोक अशा यात्रेमध्ये शाकाहार करतात, सात्विक जेवण जेवतात. पण उत्तर प्रदेशमध्ये किंवा उत्तराखंडमध्ये अनेक भाग आहेत जिथे मुस्लिम लोकसंख्या कुठे 30% आहे, कुठे 40% आहे. खास करून सहारनपूर, मुझफ्फरपूर हा सगळा दोआब भाग आहे, तिथे तर मुस्लिम लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे. आणि तिकडे अनेकदा असं असतं की शुद्ध शाकाहारी हॉटेल लिहिलेलं असतं, पण चालवणारा मुसलमान असतो. आणि गेल्या काही महिन्यांपासून एक मुस्लिम धर्मीय दुकानदारांच्या बाबतीत एक अविश्वासाचं वातावरण निर्माण झालंय. त्याला कदाचित वाराणसीमधल्या घटनेनेही खतपाणी घातलं. आपल्याला आठवत असेल, वाराणसीच्या शिव मंदिरात, काशी विश्वेश्वर मंदिरात च्या बाजूला जी अजूनही ज्ञानवापी मशीद उभी आहे, तिथे जे शिवलिंग होतं त्या शिवलिंगाला त्यांनी पाण्याच्या हौदात बुडवून ठेवलं होतं आणि त्याच्यावरती त्यांनी कॉन्क्रीटचं काहीतरी बांधकाम करून तो कारंजा आहे असं जगाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्या शिवलिंगाच्या भोवती असलेल्या पाण्यात हे लोक हातपाय धुवायचे आणि ज्या विहिरी त्या ज्ञानवापी मशिदीच्या बाजूला होत्या, ज्या विहिरीतलं पाणी लोक आणून शिवलिंगाला त्याचं स्नान करवायचे, त्या विहिरींचा वापर ह्या लोकांनी शौचालय म्हणून केला होता. ठीक आहे, तुमची श्रद्धा नसली तरी हरकत नाही, सगळ्यांनी काही मूर्तीपूजा करायला पाहिजे असं नाही, सगळ्यांनी काही भगवान शंकराला मानायला पाहिजे असं नाही. तुम्हाला जर निर्गुण निराकार परमेश्वराची उपासना करायची तुम्ही करू शकता, पण ज्या पद्धतीने तुम्ही ज्ञानवापी मशिदीतल्या शिवलिंगाची विटंबना केलीत, इतकी दशकं ते झाकून ठेवलं, त्याच्यातले मासे मरतील मासे मरतील म्हणून कांगावा केला, अशा घटना जेव्हा डोळ्यासमोर येतात तेव्हा हिंदूंचंही मत अशा वेळेला एक अधिक कडवट बनतं. महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे जे सगळं कावड यात्रा चालू असताना एरवी अनेकदा असा अनुभव येतो की मुस्लिम समाजातला एक घटक उघडपणे म्हणतो की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही, कारण याच्यातनं इस्लामचा अपमान होतो, आम्ही प्रसाद भक्षण करणार नाही कारण आमच्या धर्माला ते चालत नाही. मग असं जर असेल तर तुम्ही हिंदूंच्या देवदेवतांची नावं देऊन हॉटेल कशी काय चालवू शकता? म्हणजे पोटापाण्यासाठी तुम्हाला हे चालतं, पण एरवी मात्र तुम्हाला देशासाठी करा म्हटलं किंवा तर मग तुम्हाला तुमचं वेगळेपण समोर येतं. ही गोष्ट अनेकांना खटकते. हलालची सक्ती ज्या प्रकारे केली जाते आणि हलालच्या नावावर अख्खे उद्योगच्या उद्योग, म्हणजे त्याच्यात मग खाटकांचा उद्योग असो किंवा चांभारांचा उद्योग असो किंवा अन्य उद्योग असो, ती संपूर्णतः मुस्लिम समाजाच्या हातात देण्याचा प्रयत्न केला जातो. तिथे खाटीक अन्य धर्माचा असेल तर ते चालतंच असं नाही आणि त्यामुळे लोकांना जरी ते हलाल पाळत नसले तरी मग मुस्लिम धर्मियांकडनं मांस विकत घ्यावं लागतं. आणि असं जर होत असेल तर मग असं आपण का करू नये अशा भावनेतनं कदाचित हे केलं गेलं होतं. त्याच्यासाठी दिलेलं कारण संयुक्तिक असेल. त्याच्यामध्ये असा दावा केला होता की जे यात्रेकरू असतात, तीर्थयात्री असतात, त्यांना सात्विक भोजन लागतं. सात्विक भोजन म्हणजे काय, तर ज्या भोजनाचा वाढण्याआधी नैवेद्य दाखवलेला आहे, देवाला ते अर्पण केलेलं आहे, आणि ज्या हॉटेलांमध्ये, ज्या धाब्यांमध्ये जर मालक मुस्लिम असेल तर तो जर देव मानतच नसेल, मूर्तीपूजा करतच नसेल, तर तो देवाला नैवेद्य कसा दाखवणार आणि मग ते जेवण सात्विक कसं होऊ शकतं?
आणि त्यामुळे हे तुम्ही उघड उघड करू शकत नाही, म्हणून मग त्याच्यामध्ये एक दुकानदारांची नावं आणि अशा सगळ्या गोष्टी दाखवल्या. आता या निर्णयाबद्दल पुरोगामी विचारवंतांनी एवढा गोंधळ घातला आणि याच्यातनं देशात अस्पृश्यता पसरवायचा डाव आहे, याच्यातनं नाझी जर्मनीसारखं देशात करण्याचा विचार आहे, असे सगळे नॅरेटिव्ह सेट करायला सुरुवात केली. प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. महुआ मैत्रापासनं अनेक जण या आदेशांविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात गेलं. सर्वोच्च न्यायालयाने याबाबत भूमिका घेतली जी योगी सरकारला चाप लावणारी होती असं अनेक ठिकाणी प्रसिद्ध झालं आहे. सर्वोच्च न्यायालयाने मुद्दा उपस्थित केला की जर FSSAI शाकाहारी आणि मांसाहारी एवढा दोनच कॅटेगरीमध्ये जर विभाजन करत असेल तर मग उत्तर प्रदेशात असं कशावरून केलं? खरं तर उत्तर प्रदेशामध्ये अशा प्रकारचे कायदे आहेत, मुलायमसिंग सरकारच्या काळातच केला गेला होता, पण ते मुख्यतः मोठे हॉटेल आणि रेस्टॉरंटला लागू होते. अशा प्रकारचे कायदे छोट्या धाब्यांना, दुकानांना लावता येतील का, हा देखील विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण मुद्दा असा आहे की याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने चाप लावला, सर्वोच्च न्यायालयाने खोडा घातला, अशा प्रकारची भावना लोकांमध्ये गेलेली आहे आणि त्यामुळे लोक सर्वोच्च न्यायालयाच्या नावाने बोटं मोडत आहेत. मला असं वाटतं सर्वोच्च न्यायालयाने योगी सरकारला मार्ग दाखवलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने असं नाही म्हटलं की तुम्ही हे करू शकत नाही, पण ज्या पद्धतीने हे केलं, पोलिसांनी ऑर्डर काढून हे केलं, त्यात त्रुटी असल्याचं सर्वोच्च न्यायालयाचं मत आहे. आता हे करायचं तर कसं करायचं? तर उत्तर प्रदेशमध्ये जे दोन कायदे केलेले आहेत त्या कायद्याच्या आधारे तुम्ही सात्विक जेवण त्याची जर अट घातलीत तर कदाचित हे होऊ शकेल. पण दुसरी गोष्ट त्याच्यातनं अशी आहे की याच्यामध्ये कायदा करायला, नवीन कायदा करायलाही शक्यता निर्माण होते. काय झालं मित्रांनो, आपला जो हिंदू धर्म आहे, आपल्याकडे व्यक्ती तितक्या प्रकृती, जसा ज्याचा भाव तसा त्याचा देव, आणि त्यामुळे एका घरात चार लोक राहत असतील तरी प्रत्येकाची देवाची संकल्पना वेगळी असते, प्रत्येकाची शाकाहार मांसाहाराची कल्पना वेगळी असते, प्रत्येकाची सात्विक आणि तामसी जेवणाची कल्पना वेगळी असते. आपण विचार करत नाही, आपण पाकिट बघतो कुठल्याही अन्नपदार्थाचं आणि त्याच्यावर तो हिरवा डॉट असेल तर ते व्हेज म्हणतो आणि खातो, पण ते खरंच व्हेज असतं का? कारण आपल्याकडे व्हेज म्हणजे काय हेच मुळात डिफाईन केलं गेलं नाही, हेच मुळात व्याख्या केली गेलेली नाही आहे. म्हणजे मला अनेकदा आवडतं, परदेशामध्ये तुम्ही चॉकलेट घेतलं त्याच्यामध्ये बारीक अक्षरात लिहिलेलं असतं, पण त्या चॉकलेटमध्ये लिहिलेलं असतं की यात अंड घातलेलं आहे का नाही. एवढंच सोडून द्या, त्या चॉकलेटमध्ये अंड नसेल पण ते अशा मशीनमध्ये ते चॉकलेट बनवलं आहे ज्याच्यामध्ये दुसरं चॉकलेट बनवलं आहे आणि त्याच्यात अंड असेल, आणि त्यामुळे त्या अंड्याचा काही अंश या चॉकलेटला लागू शकतो, हे देखील त्या चॉकलेटवर नमूद केलेलं असतं. तिथे काही ठिकाणी युरोपात चीजमध्ये गाईच्या म्हणजे वासरांच्या पोटातला काहीतरी आतड्यातला काहीतरी भाग घालतात, म्हणजे ते चीज शाकाहारी नसतं. अर्थात त्यांच्या दृष्टीने शाकाहारी म्हणजे दूधही शाकाहारी नाही आहे, कारण दूध हा प्राणीज पदार्थ आहे. भारतामध्ये दूध हा शाकाहारी पदार्थ आहे. काही ठिकाणी माशांना शाकाहारी म्हणतात, काही देशांमध्ये अंड्याला शाकाहारी म्हणतात. त्यामुळे शाकाहारी काय आणि मांसाहारी काय याची व्याख्या आपल्याकडे अजून योग्य रीतीने केलेली नाही आहे. आपल्याकडे साधारणतः अंड हे शाकाहारी नसतं जरी त्यात जीव नसला तरी, आणि दूध हे मांसाहारी नसतं जरी ते प्राणीज पदार्थ असला तरी. त्यामुळे आपल्या भारतीय व्याख्या ही वेगळी आहे. आत्तापर्यंत अशा प्रकारची व्याख्या आपण केली नव्हती, कारण जसं म्हटलं जसा ज्याचा भाव तसा त्याचा देव. त्यामुळे काही लोकांसाठी शाकाहार आणि मांसाहार सोपी गोष्ट असते. अंड नसेल शाकाहार, दूध असेल शाकाहार. काही लोक तर एवढे असतात, आणि त्यातले एक आपले पुरोगामी संपादक आहेत, मला आत्ता ती एक गोष्ट आठवली, म्हणजे ते शाकाहारी आहेत पण ते माशाच्या रस्स्यामधला रस्सा खातात आणि मासा खात नाहीत आणि म्हणतात मी शाकाहारी आहे. म्हणजे असेही शाकाहारी असतात. काही लोक असतात त्यांच्यामध्ये तर असतं की हॉटेलमध्ये किचन वेगवेगळे आणि 5 स्टार हॉटेलमध्ये अनेक हॉटेलमध्ये अशी स्वयंपाकघरं वेगळी असतात की ज्याच्यात शाकाहारी स्वयंपाकघर असतं, मांसाहारी स्वयंपाकघर असतं. ही भांडी तिथे चालत नाहीत, नुसते पदार्थ नाही तर तिथे भांडी देखील वेगळी वापरली जातात. आणि त्यामुळे याच्यामध्ये जितके तुम्ही भेदभाव कराल तितके ते भेद वाढत राहतील. युरोपामध्ये श्रीमंती आहे, सधनता आहे, त्यामुळे तिथे अशा गोष्टी चालू शकतात. भारतात आपण डिफाईनच केलेलं नाहीये आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकारे सांगितलं की तुम्ही डिफाईन करा आणि मग कायद्याचा वापर करा. म्हणजे हलालच्या बाबतीत जसं सर्वोच्च न्यायालय भूमिका घेतं की तो त्यांचा धार्मिक विधी आहे, तसं तुम्ही सात्विक जेवण म्हणजे काय ते डिफाईन करा. आपण करत नाही, कारण प्रत्येक प्रांतात वेगवेगळे समज असतात, वेगवेगळ्या श्रद्धा असतात आणि त्यामुळे एक श्रद्धा आपण जर उचलून धरली तर आपण चार हिंदू गटांना त्याच्यातनं दुखावतो एखाद्या गटाला सुखावण्यासाठी. त्यामुळे आपण हे सगळं असं अधांतरीच ठेवून देतो की तुला जे वाटेल ते तू कर, मला जे वाटेल ते मी करतो. पण जेव्हा तुम्ही हिंदू म्हणून संघटित व्हायचा प्रयत्न करता, कारण त्याला इलाज नाही आहे, आजूबाजूचे धर्म जर संघटितपणे काम करत असतील तर तुम्ही असंघटित राहून एकमेकांशी लढून तुम्हाला चालू शकत नाही. पण जेव्हा तुम्हाला संघटित व्हायचं असेल तेव्हा तुमचा मार्ग निवडायचा का माझा मार्ग निवडायचा का याचा मार्ग निवडायचा का त्याचा मार्ग निवडायचा, हे ठरवणं आवश्यक आहे. हे कोणी करायचं? हे सरकारने करायचं का विश्व हिंदू परिषदेने करायचं का शिवसेनेने, म्हणजे उबाठा सेनेसारख्या, बाय the way त्यांच्या प्रवक्त्याबद्दल काल व्हिडिओ केला होता, आज अशी बातमी आली की तिथे नाईट लाईफचा असर दिसत होता आणि त्यामुळे कदाचित ते नाईट लाईफच्या अंमलाखाली ते कदाचित वक्तव्य संघाबद्दलचं आलं असावं. पण हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या उबाठा सेनेनी शाकाहार काय मांसाहार काय हे ठरवायचं, कोण ठरवणार?
पण सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे, तुम्ही कायदा करा आणि कायद्याची अंमलबजावणी करा, पोलिसांकडनं अशा गोष्टी करू नका. जर मुद्दा शाकाहाराचा असेल, सात्विक जेवणाचा असेल, तर मुसलमानही जर श्रद्धेने बनवलं तर सात्विक जेवण बनवू शकतात. त्यांनी जर जेवण बनवलं, नैवेद्य दाखवलं, सात्विक जेवण असू शकतं. आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे अजून तो अंतरिम आदेश आहे, त्यांनी 26 जुलैपर्यंत तारीख दिलेली आहे. अर्थात तोपर्यंत ही कावड यात्रा संपूनही जाईल. पण हा मुद्दा फक्त कावड यात्रेपुरता नाही आहे, हा मुद्दा संपूर्ण भारताबद्दलचा आहे. आणि जर अशी वेळ आली असेल, म्हणून म्हटलं हे तुम्ही सांगा, तुम्हाला हे मान्य आहे का नाही मान्य, कारण प्रत्येकाचं उष्ट खरकट संकल्पना वेगळी आहे, प्रत्येकाचं सोवळं ओळं संकल्पना वेगळी आहे, प्रत्येकाचं शाकाहारी मांसाहारी संकल्पना वेगळी आहे, स्वच्छ अस्वच्छ संकल्पना वेगळी आहे. आणि त्यामुळे तुमची संकल्पना काय आहे? संपूर्ण हिंदू, सकल हिंदू समाजाच्या अशा प्रकारे ज्या आहाराच्या गोष्टी आहेत, श्रद्धेच्या गोष्टी आहेत, त्याचं एक स्टँडर्डायझेशन करायचं का? का जे एक हिंदू म्हणजे जगण्याची समृद्ध अडगळ म्हणजे अनेक गोष्टी त्याच्यात असतात, त्या सगळ्या गोष्टींना तसं तसं स्वीकार करावं असं आपलं मत आहे. कृपया मला कमेंटमध्ये कळवा, आपल्या कमेंट वाचायला मला नक्कीच आवडणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.